कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यात अनेक ठिकाणी अनेक संस्था स्वच्छता मोहीममधील तरुण वर्ग व संस्था करीत असताना रायगड जिल्ह्यातील डॉक्टर असोसिएशन ऑफ महाडची सहल निसर्गरम्य नाणेमाची येथे रविवारी आयोजित केली गेली होती. जवळपास पस्तीस डॉक्टर्स सहभागी झाले होते. आपली निसर्गरम्य ठिकाणे विविधतेने नटलेले आहेत. अशावेळी सुप्रसिद्ध अशावेळी ही ठिकाणे काही पर्यटकांकडून कचरा, पाण्याची बाटली, वेफर्स, बिस्किट्स, कव्हर्स इत्यादींनी खराब केली जात आहेत. अशा ठिकाणी निसर्गाचा समतोल राखून स्वच्छता करण्यात आली आहे. पर्यटन, जंगल सफारी, ट्रेकिंग करत स्वच्छता मोहीम करून डॉक्टर्स असोसिएशन ऑफ महाडनी एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवलाय. या उपक्रमाकरिता सहल प्रमुख डॉक्टर राहुल वारंगे आणि डॉक्टर आशिष तळेकर यांचं विशेष कौतुक केलंय आणि सहभागी झालेल्या सर्व डॉक्टर्स सदस्यांचे देखील विशेष कौतुक आणि अभिनंदन केलंय.